गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिणो. काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? हा झाला तसं. तर सगळ्यात पहिले तर मी त्या ताई साहेबांचा, भावांचा, जे काय व्हायना जे काय व्हायना, मामा मामे <laughs> मावशी आहे, त्या दिवशी व्हिडिओ सोडला होता मी एस ए कॉमेडी ब्लॉगवर, यूट्यूबच्या चॅनलवर, की मी प्रेग्नेंट आहे म्हणून मला दिवस गेलेत म्हणून. हां, आणि त्या ज्या कमेंट होत्या काही, त्या कमेंट अशा माया म्हणजे मनाला एक अशा लागून गेल्या की त्याच्यामध्ये अशा ताई साहेबांचे एक कमेंट होत्या की ताई खरंच आम्हाला मनापासून वाटतंय की तुला लेकरू व्हावं, तर आम्हाला खूप आनंद झाला. तर पहिलं तर तुम्ही कमेंट बघा या आधी, तुम्ही तुम्हाला कमेंट दाखवते मी, हो की नाही, मग नंतर तुम्हाला बोलते. तर बघू शकता ह्या कमेंट.
ऐका बरं का भावांनो बहिणींनो,
एक मिनिट कमेंट बघू द्या ना त्यांना. तर तुम्ही आधी कमेंट वाचून घ्या भावना बहिणो सगळ्या, म्हणजे कसं जेणेकरून आहे ना मग मी तुम्हाला पुढचं बोलते.
बघा भावांनो बहिणींनो, तुम्ही जे बोलता समजा अं, काय म्हणता तुम्हाला लेकरं किती आहेत, काय आहेत, आणि तुम्ही काय म्हणता वांजुटे हे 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 ते हे, तुम्ही कधी आमच्या घरी येऊन बघितलं का आम्हाला लेकरं किती आहेत काय आहेत? हां, हे तुम्हाला माहीतच नाही काही. तर असं विनाकारण असं बोलायचं नाही, कारण माणसं म्हणून दुखतं हो.
दाजी ते बोलते तू वांजुटीस आणि तुला लेकरं नाही.
तुम्हाला काय माहिती?
हे आले होते का? तुम्ही आलतात का माझ्या घरी बघायला?
बघितले का? असं म म्हणजे माणसाला बोलणं म्हणजे कसं माहिती आहे, मान मन दुखायला जातं, मन दुखतं माणसाचं.
आपले लेकरं किती वारले दाजी ते सांगा, आपले लेकरं किती वारलेत?
हं? दोन, एक दोन वर्षाचं, एक अठरा वर्षाचं.
आणि एक अठरा वर्षात.
तर आमच्या आम्हालाच माहिती आहे की आमच्या जीवाला किती दुःख होते म्हणून.
किती?
हां, आणि तुम्ही जे मन दुखी देता आमच्याला, असं मन दुखी जाऊ नका कोणाचं. जे आमचं दुखीला सोडून द्या, पण दुसरे दुखू नका.
हां हां,
खूप चांगलं वाटत नाही हो, थोडा विचार करा.
खूप वाईट वाटतंय.
जर आपल्या समजा एक
जर समजा असं निघलं कोणी की त्याला लेकरू नाही होते, मग तुम्ही काय उत्तर देता ना तुमच्या नशिबाला? म्हणजे एक विचार करा की आज इथंच कर आणि इथंच फेड आहे, आहे की नाही? जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला, एखाद्या बाईला जर समजा तुम्ही वांज बोलताय, वांजुटी बोलताय, तू फालतू आहे, तुम्ही जे काय मला कमेंट टाकलं पहिले ते काय बात नाही बाबा, काही देतात मला शिव्या, काय काय बोलतात, रंडी बोलतात, काय म्हणतात की कुठं कुठं जाती, काय काय करती, काय असं सगळं काय काय बोलतात तुम्ही मला, मी त्याचं काही घेत नाही म्हणा. पण जेव्हा तुम्ही एखाद्या बाईला तुम्ही वांजुटी बोलताय, वांजुटी हा शब्द खूप वाईट आहे, खूप वाईट आहे हा शब्द, शिवीपेक्षा पण हा शब्द वाईट आहे. असं कोणाला कधी बोलू नका आणि कोणाचं मन दुखू नका भावांनो बहिणो प्लीज. आणि स्पेशली हा माझ्या त्या तायासाठी व्हिडिओ एक, म्हणजे हाच ज्या तायानी मला एवढं म्हणजे प्रेम दिलं त्या व्हिडिओमध्ये आणि एवढं मला म्हणजे त्याच्या ज्या कमेंट होत्या ना त्या कमेंट एकदम भावूक होत्या. आणि त्या कमेंट मी बघूनच म्हणजे असं मला एकदम असं एक हे झालं की अरे यार, म्हणजे यांना किती माझ्याविषयी किती एक हे पडलेलं आहे की ताईला लेकरू होत म्हणून मला म्हणजे अशा कमेंट टाकल्या ताई दाजी ताईने की ताई खरंच आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि आम्हाला खरंच खूप इच्छा आहे की तुम्हाला लेकरू होत म्हणून. एका ताईनं टाकली की ताई खरंच माझी खूप इच्छा आहे तुझी ओटी भरावत म्हणून. या सगळ्या कमेंट मी आता लावणारच आहे इथं, तर तुम्ही नक्कीच बघायला विसरू नका. <coughs> आणि सगळ्यांच्या कमेंट लावणार आहे, असं नाही की एका लोकांचं सोडणार, सगळ्यांच्या लावणार आहे. ज्या घाण कमेंट केल्या त्यांच्या पण लावणार आहे. तर एवढंच, हा एवढंच सांगणार की नका असं नका बोलू, मन नका दुखू असं.
आम्ही आदर करतो साऱ्याचा, कोणाचं मन दुखू नका.
आणि असं कधीही कोणाला बोलू नका भावनो बहिणो. तुमच्या म्हणण्यानुसार आज तुम्ही जे मला बोलताय का वांजुटी, तर मी वांजुटी नाहीये. मला लेकरं आहेत, असं नाही की मला लेकरं नाहीत, मला लेकरं आहेत. माझे दोन लेकरं वारलेले आहेत. माझे एक दोन वर्षाचं लेकरू वारलेलं आहे, एक अठरा वर्षाचं लॉकडाऊनमध्ये माझं लेकरू वारलेलं आहे. आणि ते दुःख लय भयंकर असते. आणि असं नाही ज्या लेडीला म्हणजे मला असं नाही की लेकरू नाही, मला लेकरं झालेत ना, झालेत आहेत मला लेकरं. होय, तुम्ही असं बोलताय राव, तुम्ही नीट व्हिडिओ पण नाही बघत आहे काय नाही, आणि अशा घाण घाण कमेंट टाकताय. असे कमेंट नका टाकी जाऊ भावनो बहिणो, प्लीज हात जोडून विनंती आहे तुम्हाला, प्लीज अशा नका कमेंट टाकी जाऊ. खरे खोटे त्याचे?
खरे नाही, मन दुखले जाते माणसाचं, बाकी काही नाही.
हां, कसं बोलले, मन दुखले जाते माणसाचं, दुसरं काही नाही. असं जर समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला बोलता, तुमच्या घरात जर एखादा निवडलं तसं तर काय करणार होय सांगा? हां, ज्याचं त्याचं दुःख त्याला माहित आहे रे. माणूस एक थोडाफार त्याला आपल्या जीवनामध्ये मस्त दुःख आहे,
ते म्हणते मातीचा पुतळा होतो माणूस,
हा मग आपल्या जीवनात मस्त दुःख आहे, आपण जगाला हसतो दोन व्हिडिओ करून काही काय व्हायना काही पण येड्यावानी नाटक करायचं, येड्यावानी सोंग करायचं, आणि तुम्ही काही पण बोलताय राव, असं नाही, चांगलं नाही वाटत आहे ते, खूप वाईट वाटतंय. असं बोलत जाऊ नका कोणाला. कसं तुम्हाला असं होतंय तरी कसं बोलला की ही वांज आहे, किंवा एक जणी तर काय कमेंट टाकली की मला वाटलंच होतं म्हणे हिला लेकरू नाही म्हणे, ही वांज आहे म्हणून, नाही तर असतं तर हिनं तसंच दाखवलं असतं म्हणे व्हिडिओमध्ये. अशी पण एक जणीने कमेंट टाकली. एक जणीने अशी कमेंट टाकली की म्हणूनच तुला लेकरू नाही दिलं म्हणे, तू वांजस. कसले लोक हे जगामध्ये, कसले वाईट, मला तर कमाल वाटते बाबा, कसले म्हणजे याचे विचार कसे आणि आचार कसे, तर खूप वाईट आहे.
विचारता नाही त्याची, आणि ते सुखी नसेल घरी असे लोक.
सुखी नसतात हे लोक. कसं आहे माहिती आहे का, जेव्हा लोकाला घाण घाण कमेंट टाकतात का हे लोक कधीच सुखी नसतात.
आम्ही एवढं दुःखी असून सारे लोकांना हसितो, याला सुखी माणसं म्हणते.
हा, एक विचार करा भावना बहिण, दाजीला मायबाप नाहीत, दाजीला कोण नाहीये ना, दाजीला भाऊ आहे ना बहीण आहे ना माय आहे ना बाप आहे, कोण आहे दाजीला सांगा? मला पण आहे का कोणी? मला मै माय मिली, हा आहेत बहिणी बाळा भाऊ आहे होय, त्यांना बोलायचं असलं तर बोलतात, नाही तर नाहीत बोलत. आहे का आम्हाला कोणी? तुमची तुम्ही एक तुमचे एक समजा आशीर्वाद आहे, तुम्ही बोलता जे काय व्हाय ना, आणि जे काय व्हाय ना तुम्ही तुमचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीमागं, मला असं वाटतंय. हां, पण असं नाही बोललं पाहिजे कोणाला, असं वाईट नाही बोललं पाहिजे, मला असं वाटतंय भावना. तर नक्कीच सांगा एक एक कमेंट करून सही ना. आणि हो हे सांगणार की मला लेकरं आहेत, मी वांज नाही आहे. काय जे काय बोललेत का ते लोक त्याला सांगते. सोशल मीडियावर लेकरं आणणं, त्यांच्या जीवावर पैसा कमवणं आणि ते नाटक ते काय काय दाखवणं मला नाही आवडत आहे, मला नाही आवडत ते.
ते आमच्या पण नाही ते आपण ते करीत नाहीत ना.
हां
आपण आमचेच मुलं येत नाहीत सोशल मीडिया.
हां आमचे लेकरं, मी त्यांना सांगते, मी हे बघा असं नाही की मी आम्ही त्यांना बोलतो की सोशल मीडियावर नका येऊ, आम्ही त्यांना बोलतो की या तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये या, तुम्हाला जर चॅनल खोलायचे असेल तर चॅनल खोला, आम्ही असं बोलतो. असं नाही की आम्ही नाही बोलत, पण ते बोलतात नाही आम्हाला नाही आवडत आहे सोशल मीडिया किंवा आम्हाला नाही आवडत आहे व्हिडिओ करायचं.
अभ्यास करते ती, शाळा जाते, कॉलेज.
<coughs> हा आपण आपला अभ्यास शाळेमध्ये जे काय व्हाय ना, पण त्यांना नाही आवडत तर नका, तर मग आपण जबरदस्ती करून काय फायदा आहे का सांगा बरं भावना. होय, तर असं नका बोलतो प्लीज. आणि ज्या ताईने मला कमेंट टाकल्यात की ताई खरंच आम्हाला वाटतंय की तुझी ओटी भरावं, तर thank you ताई, धन्यवाद. आणि तुमच्या म्हणजे आज तुमच्यासाठी हे तुमच्यासाठी बोलले की ताई मला लेकरं, तुम्हाला लेकरं आहेत,
अजून काय डबल वटी भरायची का? <laughs> हा
काय होते त्यात भरली तर होय मग
डबल? अरे बा झालं बाबा.
नाही मला अजून एक पैदा करायचं लेकरू होईना, आता दिवस तर गेलेत मला, आहे की नाही.
<laughs>
आता डॉक्टर बोललाय अजून काय सांगता येत नाही बोललाय. तुम्हाला तर मी सोनोग्राफीची हे दाखवलेली, ते दाखवली.